मला मान्य आहे की स्त्रियांसोबत जे काय आता होतं आहे ते खूपच वाईट आहे, पण हे नवीन तर नाही आहे ना. कधी कधी दुर्गेपेक्षा मी म्हणेन की कालीचं रूप धारण करणं जास्त गरजेचं आहे. आता कधी कधी माझं मन नव्हतं पण चुकून मी लोकांना हातावर दांडिया मारायचे. <laughs> कुठेतरी जेव्हा मी माझ्या आईला सपोर्ट करते, तिची काळजी घेते, मानसिकरित्या असो, हेल्थ वाईज असो, तेव्हा माझ्यामध्ये दुर्गा आहे, त्यामुळे ती मी रोज जगते.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. सध्या नवरात्र उत्सव जोरदार सुरू आहे आणि सगळीकडे याची आपल्याला एक वेगळीच वाईब बघायला मिळते. याच निमित्ताने मी आले आहे विक्रोळीच्या दुर्गा माताला आणि माझ्यासोबत कोण आहे तर रुचा आहे. कशी आहेस?
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
मी खूप मस्त आहे आणि खरंच खूप सुंदर दिसते.
Thank you so much. तू पण खूप छान दिसते आणि मी परत एकदा तुम्हाला भेटलेले आहे, नीलमला भेटलेले आहे, त्यामुळे खूप भारी वाटते मला.
काय सांगशील की अ, जेव्हा देवी येते ना तेव्हा एक जेव्हा नवरात्री उत्सवच येतो, जेव्हा आपल्याला कळतं की आता येणार आहे, तेव्हा आपल्यासमोर एक देवीचं रूप उभं राहतं आणि वाईब येते एक की आता नवरात्र येणार आहे. तर तुला काय बोलायचं की तू इथे आली आहेस, दर्शन घेतलंयस, काय वाईब आली आता?
मी खरं तर सांगू तर जसं आता नीलम माझ्याशी बोलते, you know तिच्या आतमध्ये एक छोटीशी देवी आहे, मी इकडे आहे, माझ्या आतमध्ये एक देवी आहे. आपल्या प्रत्येक स्त्री जी असते त्याच्या प्रत्येक स्त्रीमध्ये एक देवी असते. पण नवरात्रीचं विशेष कारण हे की ह्या नऊ दिवसामध्ये वर्षभर जे आपल्या आतमध्ये आपण रोज काम करतो, मग आपल्या आया असो, काकी असो, आपण असो, रोज कामाला जातोय, ही जी देवी आपल्या मनात असते, आपल्या म्हणते ना आपल्या सोलमध्ये असते, ती आपल्याला स्वरूपात दिसते. आणि त्यामुळे नवरात्री मला जास्त स्पेशल वाटते, कारण जी आतली देवी आहे ती समोर उमटते इन अन आयडल फॉर्म. त्यामुळे नवरात्री आली की खूप स्पेशल वाटतं आणि असं अजून जास्त एनर्जेटिक वाटतं की चला आता you know अभी जो कुछ भी नया काम करना है त्यासाठी अजून जोश आला, अजून ताकद आली, कारण की स्वयं आई जी आपली आहे ती आपल्या मागे उभी आहे.
तू आल्यापासून बोलतेस की मूर्ती खूप छान आहे, खूप छान आहे. तुला काय आवडलं मूर्तीतलं सगळ्यात जास्त?
मला असं वाटतं की जेव्हा आपण कुठलीही गोष्ट बघतो जी ह्युमनाइज्ड आहे, जी मानव अशा या फॉर्ममध्ये आहे, तर सगळ्यात पहिलं जे आपल्याला कॉन्टॅक्ट, आपल्या मनाशी कॉन्टॅक्ट करते ते डोळे आहेत. आणि त्यामुळे मला जी देवी आहे जी इतकी इतकी सुंदर बनवली आहे, तर मला देवीचे डोळे खूप आवडले, कारण की ना काहीतरी मला माहीत नाही डोळ्यातून काहीतरी कनेक्शन असतं की ती काहीतरी बोलते आणि तेच मला जास्त आवडलं की इतकी सुंदर, इतकी रेखीव असे डोळे आहेत आणि खूप काही बोलून जातात ते.
तसं तू आत्ताच म्हणाले की नऊ दिवस आपण अ, नवरात्रीनिमित्त देवीचा जागर करतो किंवा स्त्रीचा जागर करतो असंही म्हणायला हरकत नाही. पण नऊ दिवसानंतर कुठेतरी स्त्रीला डॉमिनेट केलं जातं किंवा ट्रोल केलं जातं. सोशल मीडियाचं जसं आता आपण माध्यम बघतो त्यात ट्रोल केलं जातं किंवा आता स्त्रियांसोबत काय काय होतं आपण बघतोच. का त्याबद्दल तू तुझं काय मत मानशील?
मी एवढंच म्हणणार आहे की मला मान्य आहे की स्त्रियांसोबत जे काय आता होतं आहे ते खूपच वाईट आहे, पण हे नवीन तर नाही आहे ना. हे वा- कित्येक वर्षांनी, कित्येक युगांपासून चालू आहे, म्हणजे अगदी महाभारताच्या काळापासून हे सगळं चालू आहे. आणि मला असं वाटतं की कुठेतरी अ, स्त्रियांसोबत काय होतंय त्यापेक्षा आपल्या स्वतःच्या मनासोबत काय होतंय याकडे जर आपण सगळ्यांनीच लक्ष दिलं तर सगळेच सेफ राहतील, एवढंच म्हणेन.
पण आता प्रत्येक मुलीने दुर्गाचं रूप धारण करावं हे तुला वाटतं असं?
मला असं वाटतं की प्रत्येक मुलीने म्हणजे प्रत्येक स्त्रीने दुर्गेचं रूप धारण करावं, कारण आता गौरी वगैरे आपण सगळ्याच आहोत, पण कधी कधी दुर्गेपेक्षा मी म्हणेन की कालीचं रूप धारण करणं जास्त गरजेचं आहे आता कधी कधी. आणि ते मी फक्त पब्लिकली नाही म्हणत आहे, आपल्या स्वतःच्या घरात असो, आपल्या स्वतःच्या नात्यांमध्ये असो, मग ते कोणीही असो, तुमचा बाबा असो, तुमचा नवरा असो, तुमचा बॉयफ्रेंड असो, जर मुलीबद्दलच तू बोलतेस, अं, किंवा आपली मैत्रीण असो, कोणीही असो, पण anything which harms your self respect and mental health should be taken in consideration.
म्हणजे सोशल मीडिया नेहमी बघते, हे तुला मी नेहमी सांगते की सोशल मीडिया बघते, एक पॉझिटिव्ह वाईब येते, तो खूप प्रॅक्टिकल आहे असं त्यावरनं दिसतं. पण तुझं अ, श्रद्धा, स्पिरिच्युअलिटी याच्यावर किती ट्रस्ट आहे किंवा तू त्याच्याबद्दल काय सांगू शकशील?
बघ, मी तुला खरं खरं सांगते, मी मनापासून सर्वप्रथम आर्टिस्ट आहे, त्यामुळे प्रॅक्टिकॅलिटी ही माझ्यामध्ये एवढी नाही आहे. मी म्हणेन की मी पॅशनेट आहे. I am not practical, I am passionate about anything I do. त्यामुळे अ, कुठलंही काम करताना, माझं सोशल मीडिया असो, माझं ॲक्टिंग असो, लोकांशी संवाद साधणं असो, नातं जोडणं असो, मी काहीच प्रॅक्टिकॅलिटी कधीच बघत नाही. अर्थात मी जेवढं इररॅशनल होऊन किंवा जेवढं इनफॉर्मल होऊन मनापर्यंत पोचू शकते माझ्या कामाने, तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते.
मला हे बोलायचं की नवरात्री आली की दांडिया, गरबा हे तर येतं. लहानपणापासून किती खेळतेस आणि काय काय मज्जा केलेली, एखादा किस्सा आहे का त्यातला कोणता?
हो, अगदी. म्हणजे अ, मी जसं मी एक डान्सर आहे, त्यामुळे मला डान्स करण्याची खूप आवड आहे. पण अ, नवरात्री म्हटलं की आता थोडं कामामुळे खेळता येत नाही, पण मला नाही वाटत की लहानपणी एकही क्षण असेल डान्स करण्याचा किंवा नवरात्रीचा, जसं तू म्हणशील की माझे प्रत्येक दिवसासाठी मी कॉस्ट्युम्स माझे असे आखून ठेवलेले असायचे, मग त्या कॉस्ट्युमवर तशी ज्वेलरी, तसा मेकअप, आणि अ, माझं असं डोक्यात होतं की आज का वो नवरात्री का दिन है, तो मला जिंकायचंच आहे आणि मी बेस्ट डान्सर जिंकायचं आहे. हा किस्सा असा म्हणशील तर अ, खूप वेळा म्हणजे माझं मन नव्हतं पण चुकून मी लोकांना हातावर दांडिया मारायचे. <laughs> So that used to happen. माझ्या पण लागायची.
पण कर्म म्हणजे आपण आता बोलतो कर्मा, तेच कर्म असतं ते, त्याच्यावर किती विश्वास ठेवतो?
खूप खूप विश्वास ठेवते. I think मला तर असं वाटतं की स्पिरिच्युअलिटी असो, धर्म असो, काही असो, हे अ, आपल्या बिलीफचे वेगवेगळे एक पैलू आहेत. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट कॉमन आहे की कर्म आपले.
जो करोगे वही मिलेगा. त्यामुळे
बट आता आपण देवीच्या दर्शनाला आलोय, तुला इथे खूप जणांचं प्रेम मिळालंय, कसं वाटलं?
छान वाटतंय. मी म्हणेन ती पण हिचीच कृपा आहे, स्वामींची कृपा आहे की जे काही आत्ता प्रेम मिळतंय. आज आज- अजून तर काहीच नाही, अजून खूप काही कमवायचं, अजून खूप मेहनत करायची आहे. आणि मी देवीकडे बाकी काही नाही पण एवढंच मागेन की अं, अजून जे काही खूप काही जे यायचं आहे त्या- त्याच्या you know त्याच्यासाठी बळ द्यावं आणि असंच छान अं, मला स्ट्रेंथ द्यावी की मी तुम्हा लोकांची सेवा करू शकते, तुम्हा लोकांच्या हसू, तुमच्या चेहऱ्यावरचं हसू त्याचं कारण बनू शकते. बस एवढी माझी प्रार्थना असेल देवीकडे.
असा कोणता अ, किस्सा आहे का ज्यात तू दुर्गेचं रूप धारण केलेलंस, म्हणजे एखादी सिच्युएशन घडली आणि त्याच्यावर तू स्टँड घेतलेला?
हा, तशा तर खूप सिच्युएशन्स घडतात, पण मला असं वाटतं जेव्हा अं, मी माझ्या आईला सपोर्ट करते. आता माझी आई आहे, मी आहे, ती कमवते, मी सुद्धा तिला हेल्प करते आणि कुठेतरी दुर्गा किंवा आई जी असते ती आपल्या बाळांना हेल्प करते. आई मुलीचं नातं पण एका पॉईंटला मुलगी आई बनते, आई मुलगी बनते. आणि कुठेतरी जेव्हा मी माझ्या आईला सपोर्ट करते, तिची काळजी घेते, मानसिकरित्या असो, हेल्थ वाईज असो, तेव्हा माझ्यामध्ये दुर्गा आहे, त्यामुळे ती मी रोज जगते. जसं मी तुला आधी सांगितलं की मी देवीकडे काय मागितलंय आणि अजून काय मागितले ते नाही सांगणार तसं थोडं. <laughs> पण अं, दुसरं म्हणजे जे दुर्गेचं रूप आहे तर आपण सगळ्या जणी आहोत. आता मी आले, ताईकडे आहे, त्यांनी मला इतकं छान welcome केलं, मला अगदीच मला सांगितलं की पाया प्रॉपर कशा पडायचं, मग तेही दुर्गेचंच रूप झालं, कारण की दुर्गेची इच्छा त्यांच्या मनात गेली, त्यामुळे त्याच्या थ्रू मला देवी आली, म्हणजे माझ्याशी देवी बोलली, तू आहेस, तू माझा मेसेज it's मज्जाच्या थ्रू लोकांपर्यंत पोचवते, म्हणजे तुझ्यामध्ये पण देवी आहे. मी माझ्या प्रेक्षकांशी बोलते म्हणजे माझ्यामध्येही देवी आहे, म्हणजे आपल्या प्रत्येकामध्ये एक देवी आहे, बस that's it.
ठीक आहे, प्रेक्षकांना काय सांगशील नवरात्री निमित्त?
मी एवढंच सांगेन, स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या मेंटल हेल्थची काळजी घ्या. जसं मी नेहमी म्हणते, तुमची मेंटल हेल्थ जपा आणि ब- बस स्वतः खुश राहा, दुसऱ्यांना खुश ठेवा, जगा आणि जगू द्या, एवढंच म्हणणार आहे.
Thank thank you so much आणि इथे आल्याबद्दल खरंच तुझे खूप आभार.
Thank you, thank you so much. It's मज्जा. Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.